धुळे या मतदारसंघाची चुरस दिवसागणिक वाढत चालली आहे. ही लढत Congress आणि भाजप अशी सरळ होईल की नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे ही जागा खेचून आणतील, असे काही प्रश्न सध्या अनुत्तरित आहेत. मात्र धुळे लोकसभा मतदारसंघात प्रथमच दोन माजी IPS अधिकाऱ्यांमध्ये लढत होणार अशा चर्चा रंगू लागल्यात. प्रशासनातले अधिकारी थेट राजकारणात येणार असल्याने मतदारांची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. त्यामुळे आता जर हे सेवानिवृत्त अधिकारी निवडणुकीच्या रिंगणात समोरासमोर उतरले तर या लढतीवर राज्याचंच नाही तर संपूर्ण देशाचं लक्ष लागेल एवढं निश्चित. पहिले अधिकारी आहेत abdur rehman. ते भाजपकडून राजकीय भूमिकेच्या पुरते विरोधात असून केंद्र सरकारने 2019 मध्ये पारित केलेल्या नागरिकत्व दुरुस्ती विधेयकाच्या विरोधात रेहमान यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. 1997च्या बॅचचे abdur rehman यावेळी मानवी हक्क आयोगाच्या महानिरीक्षकपदी कार्यरत होते. केंद्र सरकारच्या भूमिकेविरोधात रेहमान गेल्याने ते त्यावेळी खूप चर्चेत आले. त्यानंतर त्यांनी मुस्लिम धर्मियांच्या समाजाच्या आर्थिक व सामाजिक परिस्थितीवर भाष्य करणारं एक पुस्तकही प्रसिद्ध केलं. या पुस्तक प्रकाशनाच्या सोहळ्यासाठी तसंच अन्य काही सामाजिक कामांसाठी रेहमान यांचं धुळ्यात येणं जाणं वाढलं. धुळे शहर आणि मालेगाव शहर अशा घनदाट लोकसंख्येच्या विधानसभा मतदारसंघात MIMचे आमदार प्रतिनिधित्व करतात. तसंच धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघात मुस्लिम मतदारांची संख्या ही लक्षणीय आहे. धुळे इथे एका कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आलेल्या रेहमान यांनी जातीनिहाय जनगणनेची मागणी केली होती. गेल्या काही दिवसांमध्ये Congress पक्षाची विभागीय लोकसभा निवडणूक आढावा बैठक ही धुळ्यात पार पडली. यावेळी नाशिक विभागातील सर्व 8 लोकसभा मतदारसंघाबाबत आढावा घेण्यात आला. माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे सगळे नेते यावेळी हजर होते. बैठकीदरम्यान धुळे लोकसभा मतदारसंघासाठी श्यामकांत सनेर, डॉक्टर तुषार शेवाळे, आमदार कुणाल पाटील यांच्यासह रेहमान यांच्या नावाची देखील चर्चा झाली. थेट केंद्र सरकारला विरोध करून मुस्लिम समाजासाठी सुरू केलेलं समाजकार्य लक्षात घेता रेहमान Congress साठी चांगला पर्याय ठरू शकतात. याच दरम्यान भाजपच्या बाजूने माजी IPS अधिकारी pratap dighavkar निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यास इच्छुक आहेत. यासाठी त्यांनी सेवानिवृत्तीनंतर लागलीच पक्षप्रवेश केला आणि पक्षप्रवेश केल्यानंतर dighavkar यांनी लोकसभेची इच्छा बोलूनही दाखवली होती. मात्र लोकसभा निवडणुकीची अप्रत्यक्ष सुरुवात त्यांनी पोलीस सेवेत असताना सुरू केली होती. निवृत्तीच्या समीप असताना उत्तर महाराष्ट्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक म्हणून त्यांची निवृत्ती झाली होती. नाशिकसह धुळे जिल्ह्यात शेतकरी नगदी पिकं घेतात. देशभरात हा माल जातो, मात्र अनेकदा शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक होते. वर्षानुवर्ष पैसे मिळत नाहीत, मिळाले तर कमी किंवा मिळतच नाहीत अशी स्थिती असते. शेतकऱ्यांची ही स्थिती ओळखून dighavkar यांनी विशेष मोहीम हाती घेतली होती. नाशिकसह धुळे जिल्ह्यातील शेकडो शेतकऱ्यांचे कोट्यावधी रुपये dighavkar यांनी परत मिळवून दिले होते. मूळ नाशिक जिल्ह्यातीलच रहिवासी असलेल्या dighavkar यांचे धुळे मतदारसंघाशी नातं जुळलं गेलं आणि म्हणूनच आता जर या दोन्ही अधिकाऱ्यांना त्यांच्या त्यांच्या पक्षाकडून संधी मिळाली तर राज्यातच नाही तर संपूर्ण देशाच्या राजकारणात एक नवा अध्याय लिहिला जाईल.
लोकसभेच्या निवडणुकीत प्रथमच दोन माजी IPS अधिकारी उघड उघड एकमेकांना नमोहरण करण्याचा प्रयत्न करतील. जर ही लढत खरंच झाली तर यामध्ये विजय कोणाचा होणार याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. Sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.